याला फक्त मोठं करायला हवं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक बुलंद तोप म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, एक आक्रमक शिवसैनिक म्हणून ज्यांची ओळख आहे, ते माजी जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती अविनाश पाटील गलांडे आपल्यासोबत आहेत. प्रत्येक वेळेला तुम्ही वादग्रस्त विधानं घेऊन मैदानात येत असतात आणि एक वादग्रस्त तोप म्हणून सर्वप्रथम तुमच्याकडे बघितलं जातं. आज पक्षप्रवेश जो आहे तो झालेला आहे आणि पंधरा सप्टेंबरला कुठंतरी एक मोड ऑफ ज्याला म्हणूया पब्लिकचा तो झालेला होता. आज तो प्रसन्न चेहरा आज प्रत्येकाच्या अंतःकरणामधून आणि चेहऱ्यावरती आपल्याला आनंद पाहायला मिळतोय. काय सांगाल?
सुरुवातीला मी आज मातोश्री मुंबई या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमधून या ठिकाणी ज्यांनी आज मोठ्या गाजावाजामध्ये आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केलेले आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, जवळजवळ एक ते दीड हजार लोकांचा प्रवेश सोहळा पंधरा तारखेला आणि आज मिळून या ठिकाणी झालेला आहे. त्या सर्वांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. आणि तुम्ही सुरुवातीला म्हणाला की तुम्ही वादग्रस्त विधानांना चर्चेत असतात. मी वादग्रस्त विधान करत नाही. मी स्वर्गीय लोकनेते आर्यमानी साहेब यांचा प्रकार असा विचाराचा कार्यकर्ता आहे, बालपणापासून शिवसेनेचा कार्यकर्ता आहेत आणि मी माझं विधान हे नेहमी सत्य करतो. एखाद्याने सांगावं की अविनाश पाटील गलांडे हे चुकीचं बोलले, खोटं बोलले.
नाही, तुम्ही चुकीचं बोलत नाही, परंतु आमदार बोरनारे यांच्या प्रती असलेला राग तुमच्या बोलण्यातून कायम जाणवत असतो. इतका राग काय?
खरं म्हणजे मातोश्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब हे आमचं श्रद्धास्थान, आधारस्थान आहे. आणि दोन हजार एकोणावीसच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत म्हणजे मागील पंचवार्षिकमध्ये ज्या मातोश्रीवर या ठिकाणी ज्याने गद्दारी केली त्या vaijapur च्या गद्दाराला या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मातोश्री या ठिकाणी तिकीट दिल्याचा फोटो मी आज मीडियासमोर या ठिकाणी सादर करीत आहेत. आणि आदरणीय या ठिकाणी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी एबी फॉर्म दिलेला हा फोटो आहे. जर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तत्कालीन शिवसेना पक्षाचा एबी फॉर्म म्हणजे पक्षाचं तिकीट आणि त्याचप्रमाणे शिवसेना पक्षाचं तत्कालीन चिन्ह धनुष्यबाण हे जर या गद्दाराला या ठिकाणी दोन हजार एकोणावीसला देण्यात आलेलं नसतं तर आज हा गद्दार आमदार म्हणून या vaijapur गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला दिसला नसता. आणि त्यांनी बाळासाहेबांच्या विचाराशी, उद्धव साहेबांच्या विचाराशी, शिवसेना पक्षाच्या विचाराशी गद्दारी केली, फितुरी केली, म्हणून प्रचंड राग या गद्दारीचा आणि फितुरीचा आमच्या सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी आहे.
कायम कायम गद्दार गद्दार म्हणून तुम्ही आमदार बोरनारे यांच्या विरोधात राजकीय वैमनस्य अधिक कट्टरतेने या ठिकाणी कराय करताना पाहायला मिळत आहे. हे वैमनस्य तुम्हाला पुढे भविष्यात जड जाईल असं वाटत नाही का?
अजिबात नाही, अजिबात नाही. कारण राजकारणाची समाजकारणाची लढाई जी आहे ती विचाराची लढाई विचारानं झाली पाहिजेत हे मानणारा मी या ठिकाणी कार्यकर्ता आहेत आणि म्हणून आमच्या विचाराशी फारकत या ठिकाणी गद्दारांनी घेतलेली आहेत. एका गद्दाराने नव्हे तर चाळीस गद्दारांनी घेतलेली आहेत. आम्ही बोलताना चाळीस गद्दाराला लागल असं बोलतोय, पण आपला एकटाच गद्दार तो स्वतःवर ओढून घेतो, हे त्यांचं त्यांचं दुर्भाग्य आहे.
नाही, एक दुसरी महत्वाची गोष्ट जर म्हटली तर आज डॉक्टर दिनेश परदेशी यांचा मातोश्रीवरती पक्षप्रवेश झालेला आहे, त्यांना तिकीट मिळेल का?
या ठिकाणी आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेची निवडणूक लगेचच एका पंधरा वीस दिवसात जाहीर होण्याची दाट शक्यता आहे आणि आदरणीय स्वर्गीय लोकनेते आर एम वाणी साहेब यांच्या विचाराला मानणारा डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी सारखा खंदा कार्यकर्ता आम्हाला या ठिकाणी मिळाला आहेत. ते असतील, त्यांच्या अर्धांगिनी शिल्पा भाभी असतील, या सगळ्यांनी जवळजवळ पंचवीस तीस वर्ष vaijapur शहराची आणि या तालुक्याची अत्यंत छान प्रकारे या ठिकाणी सेवा केलेली आहेत. आणि त्यांनी एक दिवस माझ्याजवळ या ठिकाणी त्यांची भावना व्यक्त केली का मला देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करण्याची इच्छा आहे आणि म्हणून आज आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या पाठीमागं ठामपणे राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आमचा उमेदवार आगामी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचा उमेदवार हे डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हेच राहतील.
शेवटचा महत्त्वाचा प्रश्न आहे, भाजपमधून डॉक्टर दिनेश परदेशी यांनी सोडचिठ्ठी भाजपला दिली आहे. अनेक नगरसेवक, माजी सभापती, माजी संचालक, आजी संचालक, अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला आहे. भाजप किती टक्के शिल्लक राहील असं तुम्हाला वाटतंय?
खरं म्हणजे vaijapur गंगापूर विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर गेल्या अनेक पंचवार्षिकपासून तुम्ही बघताय की स्वर्गीय लोकनेते आर एम वाणी साहेब यांनी पंधरा वर्ष वैजापूरचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत ते अल्पशा मताने काही कारणाने याच गद्दाराने आणि गद्दाराच्या टोळीने वाणी साहेबांच्या विरोधात त्यावेळेस काम केल्यामुळे काही मतांना साहेबांचा पराभव झाला होता. परंतु दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत परत एकदा हा गेलेला बालेकिल्ला आम्ही सगळ्यांनी रात्रंदिवस झटून त्या ठिकाणी काम करून अबाधित ठेवलेला आहे ठेवला होता आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मानणारा मतदार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळं निश्चितपणे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करतो की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचा झेंडा vaijapur गंगापूर विधानसभा मतदारसंघावर शंभर टक्के फडकवणार आहे.
vaijapur आणि गंगापूर हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे, या ठिकाणी विधानसभेवरती या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा ध्वज या ठिकाणी फडकवणार आहेत आणि तालुक्यामध्ये पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हातामध्ये ही विधानसभा देणार असल्याचं प्रतिपादन या ठिकाणी अविनाश पाटील गलांडे यांनी केलेलं आहे. परंतु आगामी काळामध्ये आज या पक्षप्रवेशानंतर मतदारसंघात कशा पद्धतीचं वातावरण तयार होतं, जनतेचं मत कशा पद्धतीनं बदलतं आणि जनतेचं जे काही मताचा कौल आहे तो या ठिकाणी मतपेटीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आगामी काळामध्ये कुठल्या महत्त्वपूर्ण घडामोडी घडतात एम एच बिंदासच्या या व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु या पक्षप्रवेशानंतर आपल्याला काय वाटतं, मतदारसंघामधील कुठल्या महत्त्वपूर्ण ज- ज्वलंत समस्या आहेत त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि व्हिडिओबद्दल आपल्या प्रतिक्रिया देखील कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.